उजनी धरणात पाण्याचा विसर्ग 1,80,000 क्युसेक पर्यंत वाढला. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम घाटमाथ्यासह भीमा खोऱ्यात पडणाऱ्या मुसळधार पावसाने पुणे, सोलापूर, नगर या जिल्ह्यांसाठी वरदायिनी असलेले उजनी धरण 100% भरले आहे. सकाळी उजनी धरणात दौंड येथून येणारा पाण्याचा विसर्ग 1,80,000 क्युसेक पर्यंत वाढला. त्यामुळे संभाव्य पूर परिस्थिती नियंत्रणासाठी धरणातून भीमा नदीच्या पात्रात सकाळी तब्बल 1 लाख क्युसेक पाणी प्रवाह वाढवण्यात आला. दुसरीकडे नीरा नदीतूनही मोठ्या प्रमाणात सोडलेले पाणी भीमा नदीत नृसिंहपूर जवळ येत आहे. त्यामुळे भीमा नदीला पूर येण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे भीमा नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सावधानतेचा इशारा दिला आहे. धरणात एकूण पाणीसाठा 117 TMC असून उपयुक्त पाणीसाठा 53 TMC म्हणजे टक्केवारी 99% एवढी झाली आहे. पुण्यातील खडकवासला बंड गार्डन मार्गे दौंड मार्गे पाण्याचा विसर्ग 1.5 लाख क्युसेकच्या पुढे सरकल्यामुळे उजनी धरणातील पाणीसाठ्यावर नियंत्रण करण्याचा भाग म्हणून धरणातून भीमेच्या पात्रासह धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्यात तसेच भीमा आणि सीना जोड कालव्यातून पाणी सोडण्यात येत आहे.